नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा आपल्यासमोर नवीन एपिसोड घेऊन येत आहे. नवीन एपिसोडमध्ये आज मी अशा कलाकारांना आपल्यासमोर आमंत्रित करणार आहे ज्या कलाकारांच्या बाबतीत किती सांगू, काय सांगू, काय सांगू हे सांगण्यापेक्षा की मला त्यांच्याबद्दल काय फारसं माहीतच नाही, <laughs> तरी पण त्यांच्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याचं कारण असं आहे की एक नादाला माझ्या लागू नका नावाचा एक नवीन म्युझिक अल्बम मार्केटमध्ये येत आहे आणि तो म्युझिक अल्बम मी आत्ता पाहिला आहे आणि पाहिल्यानंतर मला असं वाटलं की खरोखरच या गाण्याचं कौतुक करावं, या कलाकारांचं कौतुक करावं, कारण त्या गाण्यामध्ये काही नवनवीन कलाकारांनी इंट्रोडक्शन दिलेलं आहे, इंट्रोड्यूस झालेले आहेत आणि त्याच्याचमुळे त्या कलाकारांना मी इथं आमंत्रित केलेलं आहे आणि आज त्यांच्याशी आपण छानशा गप्पा मारूया. कारण प्रत्येक गाण्याच्या मागे काही ना काही इतिहास असतो, प्रत्येक गाण्याच्या मागे काही ना काही गंमत जम्मत असते. तर त्याच गमती जमतीबद्दल आपण बोलण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तर असं म्हणतात की लेडीज फर्स्ट म्हणजेच तर या गाण्यामध्ये जी मुख्य भूमिकेमध्ये दिसत आहे, या गाण्याला लाभलेली एक सुंदर अभिनेत्री अनुराधा रासकर. नमस्कार मॅडम, खूप छान दिसले तुम्ही त्या गाण्यामध्ये.
नमस्ते. Thank you.
Okay, त्या गाण्याबद्दल काय सांगाल की कशी तुमची सिलेक्शन झालं आणि कसं तुमचं इंट्रोडक्शन झालं आणि तुम्हाला काय अनुभव होता गाण्याचा, काम करण्याचा?
सो गाण्याचं सिलेक्शन हे माझं जगदीश सर जे आहेत ते माझ्या भरपूर म्हणजे दिवसांपासून कॉन्टॅक्टमध्ये होते आणि त्यांना मी सांगत पण होते की सर आपल्याला एक सॉन्ग करायचं आहे म्हणून. तर त्याच्या संदर्भात बोलणी झाल्यावरती सरांचाच एक कॉल आला मला की असं असं आहे, येऊ शकतेस का पुण्यात? मग मी 1 तासात पुण्यात पोहोचली आणि आमचं सॉन्ग संदर्भात सिलेक्शन पण झालं आणि अशा प्रकारे माझं सिलेक्शन झालं.
थोडक्यात जे नवीन कलाकार हा कार्यक्रम बघतात त्यांनी सांगतोय की असं सांगून ठेवा लोकांना की मला काम करायचंय, मला पाहिजे काम, असं सांगितल्याशिवाय तुम्हाला काय मिळणार नाही हो. थोडक्यात सांगायचं आहे, एक म्हण आहे मराठीमध्ये की देवसुद्धा मागितल्याशिवाय देत नाही आणि आईसुद्धा बाळ रडल्याशिवाय दूध देत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे सगळ्या कलाकारांना मी नेहमी सांगत असतो की तुम्ही मागायला शिका, त्याच्यामध्ये लाजू नका. ह्याच्यामध्ये लाजण्याचं काही कारण नाही आहे. मागायला शिका तर समोरच्याला वाटेल की या माणसाला गरज आहे. कारण माझं चॅनल बघणारे हे सगळे नवीन यंगस्टर मुलं आहेत जे अपकमिंग फिल्म्समध्ये काम करायची ज्यांना इच्छा असते, ज्यांना कलाकार बनण्याची इच्छा असते, त्यांच्यासाठी हा चॅनल आहे. तर बघितलं, तुम्ही मागायला लाजू नका. तुम्ही जगदीश सरांना काम मागितलं आणि तुम्हाला सिलेक्शन झालं, तर सिलेक्शन झाल्यानंतर या गाण्यामध्ये काय अनुभव आला?
हो.
तुमचं पहिलंच गाणं आहे.
एक तर पहिलं मी सांगेल की आपली जी इच्छाशक्ती असते, जे आपण चितत राहतो की मला मला हे करायचंय, मला ते करायचंय, ते आपलं 100% वर्क करतं. हे माझा विश्वास आहे याच्यावरती. आणि दुसरं म्हणजे जगदीश सरांनी ओळख करून दिली गवसाने सरांची आणि तिथून पुढे आमचं प्रोजेक्ट संदर्भात बोलणं चालू झालं आणि एक दिवस आमच्या शूटला सिलेक्ट झाला एक दिवस आणि त्या दिवशी इतका पाऊस आला की आमचं शूट अक्षरशः कॅन्सल झालं.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर ना मग नंतर आम्ही 2-3 दिवस स्टॉप घेतला आणि 2-3 दिवसांनी परत आमचं शूट लागलं. तर शूटच्या दरम्यान थोडेसे आपले असे क्लोज सीन पण होते. त्या संदर्भात थोडी मी टेन्शनमध्ये होते, कारण मी पण नवीनच होते. म्हणजे मला पण इतकं काही आयडिया नव्हती की तिथं ॲक्च्युअल होणार काय. पण मोनू सर बोलले, डोंट वरी, काहीच काळजी करू नको, डायरेक्ट ये. मग आम्ही गेलो, शूटिंगची सुरुवात झाली, क्लोज सीन असे झाले, कळलं सुद्धा नाही, 2 मिनिटात झाले. आणि इतकी मजा मस्ती करत होतो. आणि एक सीन होता ज्याच्यामध्ये गौसाने सरांनी मला हाताला धरून असं असं करायचंय, तर त्या सीनला इतके रिटेक झाले, म्हणजे <laughs> मी सुद्धा थकले अक्षरशः, डिरेक्टर सुद्धा थकले.
मुद्दामून केले असेल गौसाने सरांनी इतके रिटेक, आहे की नाही? अच्छा, चूक कुणाची होती?
आम्ही सांगतोय सरांना, <laughs> गौसाने सरांनी.
गौसाने सरांची होती का तुमची होती? गौसाने सरांची चूक होती, म्हणजे हा मुद्दामून चुकीने करणारा माणूस आहे.
हो.
तर दाजीबाकडे मी येणार आहे 5 मिनिटात, काळजी करू नका.
आणि
अच्छा, त्यांनी जे इतके रिटेक दिलेत, बोला.
त्यानंतर मी पूर्ण जे सॉन्ग आहे माझं ते पूर्ण हील्स घालून केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर रिटेक झाले, कारण सरांना इकडून ये म्हटलं की सर तिकडून यायचे, त्यांना तिकडून असं करा म्हटलं की ते तसं करायचे, त्याच्यामुळे इतके रिटेक झाले.
अच्छा
पण नाही का फायनल जो आमचं होतं सॉन्ग ते एकदम छान आलं.
अच्छा, तो झालं. शेवटी तुमच्या बहिणीचा, मोठ्या बहिणीचा नवरा आहे ना हा? का छोट्या बहिणीचा नवरा आहे? मोठ्या मोठ्या बहिणीचा नवरा आहे, त्याच्यामुळं ही त्यांना दाजीबा म्हणते.
तो मोठ्या बहिणीचा.
आणि एवढी चिकनी मेहुणी असेल तर दाजीबा का वाईट मार्गाला जाणार नाही किंवा वाईट वागणार नाही? जो मुद्दामून रिटेक देतोय तर हाच तो दाजीबा गौर से देखिए. या माणसाकडे तुम्ही नक्की बघा. असा दाजीबा असल्यानंतर, अशी मेहुणी असल्यानंतर कोण वायाला जाणार नाही हो, सांगा, बरोबर की नाही?
नाही पण हो, पण तुम्हाला सांगू का, असं कुणाच्याही घरात असेल तर मी सांगते की असा दाजीबा नसावा, पण जरी असला तरी त्याला नीट कसं करायचं ते आम्ही ह्या सॉन्गमध्ये सांगितलंय.
ऍक्च्युली म्हणते हिला पण पसंत पडले ते. That's it. ये है गर्ल्स पॉवर. हे लक्षात ठेवा की असं तुम्हाला करावं लागेल. त्यासाठी हे गाणं नक्कीच बघा. आणि या दाजीबाला कसं लाईनवर आणलंय का हो, कशी लाईन मारली तुम्ही आणि तुम्ही लाईनवर कशी आली सांगा जरा गाण्याबद्दल.
आता काय सांगू तुम्हाला, आता तिने परफेक्ट लाईनवर आणून सोडलं मला मेहुणीने.
तुम्हालाच लाईनवर आणून सोडलं का?
मग काय करणार आता?
अहो तुम्ही बघतोय मी स्वतःची एवढी देखणी सुंदर बायको असताना बेवणीवर लाईन मारताय, तुम्हीच लाईन बेवडी तुमची, त्याचं काय?
कसं असतं माहिती का, जरा काहीतरी चेंजेस लागतो हो जीवनामध्ये.
हा, अच्छा अच्छा, रोज रोज वरण भात कोण खाणार?
रोजच वरण भात खायचा, एखाद दिवस तरी व्हेज पुलाव झाला पाहिजे.
हा, लग्न झालंय ना तुमचं? पिक्चर पुरतं ठीक आहे, नाही तर घरी येतो तुमची बिर्याणी खायला, मग दाखवायला त्यांना की बघा तुमचा नवरा किती व्हेज पुलाव खातोय ते. हा, पण तुम्ही काम खूप सुंदर केलं याच्यामध्ये.
नाही.
दाजीबाचा रोल अप्रतिम केलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आणि या रोलमध्ये काम करताना काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स आहे काय? काय कधी गंमत जमत, कारण कुठलंही गाणं बनवत असताना ना आपल्याला खूप साऱ्या आठवणी असतात, काही गमती जमती असतात. एखादी गंमत काय सांगाल का?
आता गंमत म्हणजे अशी होती की आमच्या डायरेक्टर साहेबांनी आम्हाला एक सीन सांगितला होता.
हां,
जसं मॅडमने सांगितलं हाताला धरायचं ते वडायचं असं मला आता असं वाटत होतं की आता हे करावं कसं, आपण हे हात धरावून डायरेक्ट वडायचं, हे करायचं म्हणजे नाही का काहीतरी वेगळे वाटेल.
तुमच्या मनातला सांगितला होता. हां हां,
पण तो म्हणजे मी जवळजवळ मला वाटतं 7 ते 8 वेळा तो रिटेक झाला.
अच्छा,
म्हणजे यांच्या नादाला लागून नाही, पण तो मला हे होत होतं, काय म्हणतात त्याला, ते टोचत होतं.
मग अच्छा.
पण मग मी काय विचार केला की हा आपला प्रोजेक्ट आहे, आपण कलाकार आहोत, जर आपण ह्या गाण्यामध्ये जर नाही दिलं ते कलेला महत्त्व तर आपण पुढे जाऊ शकत नाही.
हां, बरोबर आहे. अच्छा.
हे डोक्यात क्लिक झाल्यानंतर तो रोल मी परफेक्ट केला.
वा, अतिशय सुंदर रोल यांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये परफेक्ट दाजीबा शोभलेले आहेत. त्यांची मिशा आणि त्यांचे केस, त्यांनी एखादा दाजीबा जो लाईन मारायला जातो तो अशा केसांनी जाणार नाही, तो वीगच घालून जाणार आहे. पण त्या वीगची सुद्धा खूप सारी गंमत आहे आणि ही वीग घालण्याची आयडिया किंवा ह्या सगळ्या लोकांना इतकं छान छान दाखवण्याच्या मागे त्याचा रंगभूषाकार जो असतो, ज्याचा मेकअप पण असतो, त्याचा संपूर्ण हात असतो. तो म्हणजे आम्हाला जगदीश आमचा मित्र इथं लाभलेला आहे, जो या गाण्याचा मेकअप आर्टिस्ट आहे. जगदीश, काय सांगशील, यांना कसं रंगवलंस तू एवढं छान?
मुळात म्हणजे गंमत अशी व्हायची की मी ज्यावेळी मेकअप करायला घेतलं त्यावेळी मी स्वतः खूप टेन्शनमध्ये असायचो. अरे बापरे, हिरोचा रंग मी उजळ करू आणि हिरोईनला डल करू की हिरोला उजळ करू? आणि त्यातल्या त्यात हिरो बघितलं तर टक्कल विगच टाकावं लागलं, कारण मेवणीला
हा, वीगच टाकावं लागलं त्याला. पटवायची म्हटलं वीग घालायला पाहिजे का नको?
एखादी चिकनी मेवणी पटवायची
पेटवायची, पेटवायची. हा पण पेटलाय बहुतेक आता.
पटवायची असेल तर मुळात आपण हिरो दिसायला पाहिजे, हे दिसायला पाहिजे.
हा,
आणि दाजींच्या तर अपेक्षा फारच की मी एकदम हिरो दिसलो पाहिजे असं. मग मी त्यांचं लुक चेंज केलं, त्यांना विग वगैरे लावलं आणि एकदम हिरो टाईप लुक देऊन म्हणलं आता बिंदास्त भिडा.
त्यांनी एवढा छान हिरो केला की हा माणूस आपल्या महाराष्ट्रातला मराठी माणूस वाटतच नाही हो. हा माणूस डायरेक्ट असं वाटतं की आपण कुठल्या तरी साऊथवरनं इम्पोर्ट केलेला आहे त्याला इकडं, असं वाटतं हा माणूस.
नाही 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 नाही, अजून एक गमतीची गोष्ट आहे, साऊथ पण करणार आहोत आपण.
हा, हे गाणं साऊथमध्ये पण करणार आहेत.
हो, हे गाणं पुढचं गाणं आपण साऊथचं करणार आहोत.
हा, ते तुम्हाला परफेक्ट सूट करेल, कारण ह्या गाण्याचं जर तुम्ही पोस्टर पाहिलं, मी ऑलरेडी तुम्हाला स्क्रीनवर दिलेलं आहे पोस्टर.
हा,
हे जर तुम्ही पोस्टर पाहिलं तर अजिबात हे मराठी गाणं वाटत नाही. असं वाटतं की जरी मराठी असेल, मराठी नाव जरी असेल तर साऊथचे कलाकार घेऊन केले की काय असाच भास येतो. कारण मेहुणी एवढी चिकनी आणि दाजीबा एवढा मस्त वीग वगैरे घालून खरं भारी दिसतोय. पण ह्या सगळ्यांना ज्यांनी एकत्रित आणलं, ज्याला आपण कॅप्टन ऑफ the ship म्हणतो, तो असतो ह्या गाण्याचा, या अल्बमचा डायरेक्टर. आणि त्या डायरेक्टरबरोबर आपण बोलूया की डायरेक्टरनी कसं यांची सिलेक्शन केलं आणि कसं या पद्धतीने यांनी काम केलेलं आहे. एवढंच नाही आहे तर हा फक्त डायरेक्टर नाही बरं का, हा व्यक्ती जो आहे ज्याला मी इंट्रोड्यूस करणार आहे तो फक्त डायरेक्टर नाही आहे, तो म्युझिक डायरेक्टरसुद्धा आहे, व्हिडिओ एडिटर आहे, म्युझिक डायरेक्टर पण आहे. ज्या माणसाच्या नावावर आत्तापर्यंत अनेक सुपरहिट गाणी आहेत, तुम्ही सर्च करा, तुम्हाला कळेल की या माणसाच्या नावावर हजारो गाणी आहेत जी सुपरहिट आहे, जी तुम्ही कळत न कळत कधी ना कधी ऐकली असेल, परंतु तुम्हाला हे माहीत नाही की हे गाणं या संगीतकाराचं आहे. त्या संगीतकार डायरेक्टरला मी आमंत्रित करतोय. प्लीज welcome आमचा मित्र मोनू अजमेरी.
नमस्कार.
नमस्कार मोनूजी, नमस्कार. तर मोनूभाई, काय या सगळ्या चांडाळ चौकडीला तुम्ही कसं एका रंगमंचावर आणलं, एका अल्बममध्ये आणलंय? <laughs>
सगळ्यात मोठा हा चॅलेंज माझ्यासमोर की हिरो, वय वेगळंच, कलर वेगळा.
हा, हा, कलर वेगळा, वय वेगळं,
यांनी हिरोईन आणली, वय वेगळं, कलर वेगळा.
कलर वेगळा. बरोबर आहे.
आता इथं सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासमोर हा होता की यांच्यासाठी थीम काय करावी. गाणं तर करायचं, घेतलेलं गाणं, यांना तर घोड्यावर बसवलंय, हे बसले घोड्यावर बसले.
हा, तुम्हीच बसवले म्हणजे यांना.
गाणं ऐकल्यानंतर हे चाट झाले की आता मी हेच गाणं करणार.
ओके.
आता हे गाणं करणार ठीक आहे, तर मग आता याच्यानंतर ही थीम काय ठेवू यांच्यासमोर. मग दाजीबा जो शब्द माझ्या कानात म्हणजे जो ठेवला होता मेन मुद्दा, तो माझ्या डोक्यात फिरत होता.
हो
पण आता दाजीबाला जर मेहुणीसोबत प्रेम दाखवलं तर ते रेग्युलर होऊन जाईल.
हो.
तर त्यामुळे मी तो प्रसंग असा घरच्यासारखा एक कौटुंबिक मांडण्याचा प्रयत्न केला आणि अशी थीम ठेवली की लोकांना काहीतरी सीख पण मिळावी, आपल्या मराठी माणसांना हे आवडावं पण, अशा हिशोबाने मी काम केलं. ते करताना त्रास तर इतका जास्त झाला की त्याची हद्द नाही आहे.
काय काय त्रास काय झाला? दाजीबानी त्रास दिलाय का मेहुणीने त्रास दिलाय?
दाजीबाचा त्रास मला सकाळी पहाटे 5 वाजेपासून असायचा, लग्न व्हायच्या आधीच.
हो का? का हो दाजीबा एवढा म्हणजे घोड्यावर सुद्धा गुडघ्याला बाशिंग बांधून घरातच संध्याकाळी लग्न आहे, 5 वाजता तयार आहे माणूस.
म्हणजे त्यांचा BP आधीच वाढलेला असायचा की मी पोचतोय का नाही बरोबर वेळेवर,
अच्छा, तुम्ही पोचता की नाही? डायरेक्टर पोचतात की नाही?
आम्ही पोचतोय का नाही तिथं.
अच्छा
कारण तसं होतच ना,
अच्छा. हो, हा माणूस कधी वेळेवर येत नाही.
शेवटी नंदीला हात लावल्याशिवाय पिंडीकडे जाता येत नाही ना.
हा हा, तर मग हा पोचायचे तुम्ही, पोचले तुम्ही.
मग मी पोचलो, तिथं पोचल्यानंतर मग तिथून सुरुवात इथे की यांना ते शब्द पाठ नाहीत.
वा, यांना शब्द पाठ नाही.
5 दिवस 6 दिवस गाणं हातात दिल्यानंतर सुद्धा त्यांना ते 4 लाईन आठवत नव्हते.
नाही हो, सज्जन माणूस आहे, अशी शब्द त्यांना नाही पाठवत.
नाही नाही, ते काय असतं, ते ॲक्च्युली माझा बिझनेस असल्यामुळं थोडंसं पाठांतरकडे दुर्लक्ष व्हायचं.
हा,
कारण बिझनेस करून हे मी करायचो. मी पहाटे रोज 4:30 वाजता उठतो, 50 डबे बनवतो, 50 डबे बनवायचो, तिथं द्यायचो आणि नंतर हडसरून पोचायचो.
तुम्ही मला सांगा, तुमच्या बिझनेसबद्दल तुम्ही सांगताय ते ठीक आहे, तुमच्या बिझनेस नंतर सांगा, पण तुम्ही 5 वाजता तुमच्या बिझनेससाठी उठतो, 4 वाजता उठतो बिझनेससाठी, या गरीबाला का 5 वाजता उठवत होते सकाळी सकाळी तुम्ही?
हो,
<laughs> सांगा, यांचा काय दोष?
आता उद्या जर समजा मागं पुढे टाइम झाला आणि हे माणूस नाही आला तर मी काय करायचं?
अच्छा, म्हणून ते तुम्हाला उठवत होते, तो तुमच्यासाठी नव्हते मागं लागले. आता उठले तर काय करू, टाइमपास आला, याला उठवा.
काय
<laughs> तर म्हणून बाय, तुम्ही हे गाणं खूप सुंदर केलेलं आहे आणि या गाण्याचे लेखक, दिग्दर्शक आणि गाण्याचे संगीतकार कोण आहे आणि याचे गायक कोण आहेत?
बरं, ॲक्च्युली गाणं लिहिलेलं मी स्वतःच आहे, संगीत पण मी दिलेलं आहे आणि यात गायलेलं आहे प्रीती देवगडे म्हणून नवीन सिंगर आहे, खूप छान गाते.
ओके, खूप सुंदर गाणं गायले तिने.
आणि माझे मित्र सुया घे पोत घे फेम प्रदीप कांबळेजी, हां, ह्या दोघांना मी घेऊन सोबत काम केलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं वेगळा काहीतरी मग पब्लिकला थाट देण्याचा प्रयत्न केला आहे.
हो, प्रदीपजी. अच्छा, वा. नक्कीच मित्रांनो, काहीतरी वेगळं या गाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक सुंदर संगीत झालेला, म्युझिक झालेला हे गाणं आहे आणि खूप छान कलाकारांनी याच्यामध्ये साथ दिली. तुम्ही आता बघितलं ही सगळे किती घोळीमिळीने काम करतात, सगळ्या गमती जमती खूप आहेत खरं तर. तरी हा व्हिडिओ कमी पडेल आपल्याला, इतक्या गमती जमती त्या गाण्यामध्ये. जेवढ्या गाण्यामध्ये मागच्या साईडला गमती जमती आहेत ना, तेवढं गाणं बघताना तुम्हाला गंमत जमत येणार आहे. असेच एक सुंदर गाणं.
आणि कोरिओग्राफरने कोरिओग्राफरचं काम पण खूप सुंदर केलेलं आहे. एवढ्या छान छान स्टेप्स दिलेल्या आहेत गाण्यात.
हो, कोणी केली कोरिओग्राफी याची?
याची कोरिओग्राफी केली आहे सचिन
सचिन.
घोरपडेची.
घोरपडेजी.
येस, सचिन घोरपडे. त्याचं पण नाव मोठं आहे, कारण सचिन घोरपडेचं आत्तापर्यंत अनेक अल्बम नावारूपाला आले आहेत. प्रत्येक अल्बमला त्या माणसाने न्याय दिलेला आहे. तर थोडक्यात सांगायचं काय की सगळेच दिग्गज मंडळी जेव्हा या कार्यक्रमामध्ये येतात, सगळेच दिग्गज मंडळी जेव्हा या गाण्यामध्ये येतात, तेव्हा त्या गाण्याचा रंग काही औरच होतो.
हा. अहो ते तर झालंच झालं, पण बायकोची जी भूमिका केलेली आहे
हां,
ती पण खूप सुंदर आहे.
काय नाव काय तिचं?
अपेक्षा ठोंबरे.
नंबर आहे मला देताय? तर मित्रांनो, ही अशी गंमत जम्मत जेवढं सांगाल तेवढं कमी आहे. एक एक गोष्ट आठवते, पण तुम्ही आठवण्यापेक्षा आहे ना, तुम्ही गाण्याचा नक्कीच आस्वाद घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देणारच आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकवर जाऊन तुम्ही नक्कीच या गाणं बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. ज्या अल्बमचं नाव आहे
दाजीबा नादाला
अजिबात नादाला
नादाला लावू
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 नका.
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 Thank you, धन्यवाद.